काल जे सरकार गेलंय ते औपचारिकता म्हणून पूर्ण करायला गेलं की काय, अशा प्रकारची परिस्थिती काल त्यांच्या दौऱ्यामध्ये दिसली. एका व्यक्तीने विचारलं की किती मदत करणार, त्यावेळेस मुख्यमंत्री म्हणाले की त्यावर राजकारण करू नका. जर बांधावर जाताय तर मंत्र्यांनी का सांगू नये, मुख्यमंत्र्यांनी का सांगू नये की तुम्हाला एवढी मदत मिळेल, इतक्या हेक्टरपर्यंत मिळेल, आणि इथे कुठे राजकारण आलंय? खरं तर यामध्ये सरकारची नियतच ही शेतकऱ्यांना बनवाबनवीची दिसते आहे. पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मी 6 महिन्याचा निधी, आमदार निधी मी मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देणार आहे. सर्व आमदारांनी 6 महिन्याचा निधी द्यावा, सत्ताधारी असू दे की विरोधी असू दे. मी उद्याच पत्र लिहून मुख्यमंत्र्यांना सांगणार आहे, आम्ही 6 महिन्याचा आमदारचा निधी आम्हाला नको आहे. सर्व भाजपच्या आमदारांनी, काँग्रेसच्या आमदारांनी, सर्व आमदारांनी 6 महिन्याचा निधी या संकटग्रस्तासाठी दिला पाहिजे, असं आवाहन मी करतोय. आमचे सगळी खालची यंत्रणा गेली आहे. काल प्रदेशनी आमच्या कमिट्या करून पाठवलं आहे. आम्ही 28 तारखेपासून, हा पुन्हा 2 दिवसाचा पाऊस दाखवल्यामुळे आम्ही थांबलो होतो, आमचा दौरा कालपासून होता, परंतु 28 तारखेपासून आम्ही सर्व नेते शेतकऱ्याच्या बांधावर जाण्याचं ठरवलं आहे आणि वस्तुस्थिती पाहून सरकारला जिल्ह्या जिल्ह्यामध्ये मोर्चे काढू आणि सरकारचा कुठलाही मंत्री जर मदत मिळाली नाही तर फिरणार नाही, ही आम्ही शेतकऱ्याला असे आम्ही आवाहन करू.
उपमुख्यमंत्री ajit pawar आज बीडमधल्या नुकसानग्रस्त भागांचा दौरा करतायत. त्यांनी आज chausala नंतर hingani khurd मध्ये पाहणी केली. दरम्यान या संदर्भात अजित पवारांशी बातचीत केली आमच्या प्रतिनिधींनी, पाहूया.